आप मागील अध्यायात ज्ञानयोग व कर्मयोग दोन्हीचा मिलाफ आहे. अर्जुन हा अतिशय बुद्धिमान व चिकित्सक आहे. तो कृष्णाला विचारतो की कर्माहून विश्वरू ईश्वररूपाचे ज्ञान होणे जास्त श्रेष्ठ आहे असे सांगतोस. त्या ब्रह्मस्थितीत कर्ता आणि कर्म या अवस्था उरतच नाहीत असे तुझे पक्के मत आहे. मग ह्या युद्धासाठी, अघोरी कृत्यासाठी माझा उपयोग का करीत आहेस? हा जर तुझा उपदेश असेल तर माझी आ आत्मा जाणण्याची हौस, आवड कशी काय पूर्ण होईल? अरे श्रीकृष्णा, अगोदरच मी असमंजस, त्यात मला मोहाने ग्रासले आहे, म्हणून तुला योग्य व अयोग्य काय ते विचारले. पण तुझ्या भाषणामुळे माझी बुद्धी मोहात पडत आहे. तुझी लीला समजत नाही. तू माझ्या मनाची परीक्षा तर घेत नाहीस? ज्याने माझे हित होईल असे एकच निश्चितपणे सांग. जे परलौकिक कल्याण करणारे असेल आणि इथे आचरायला योग्य असेल ते मला तू सांग. यावर श्रीकृष्ण सांगतात, हे निष्काम अर्जुना, ज्ञानयोग व कर्मयोग मीच सांगितले आहेत. बुद्धियोग सांगत असताना सहज ज्ञानमार्गाची व्यवस्था बोलून गेलो, ज्यामध्ये परमात्म्याची ओळख होताच तल्लीनता प्राप्त होते. त्या मार्गाला ज्ञानयोग म्हणतात. कर्मयोगामध्ये तरबेज होऊन साधकजन थोड्या उशिराने का होईना पण मोक्षाला प्राप्त होतात. हे दोन्हीचे अंतम ठिकाण अंतिम ठिकाण परमेश्वर परमेश्वरच आहे. ह्या दोन्हींचे म्हणजे ज्ञानयोग व कर्मयोग या दोन्हींचं ध्येय एकच आहे आणि ते म्हणजे परमेश्वर प्राप्त करणे. आत्मसाक्षात्कारी लोकां लोकांसाठी सांख्ययोग व कर्म करणाऱ्यांसाठी कर्मयोग असे दोन जीवनक्रम आहेत. यांचे याचे आचरण साधकाच्या योग्यतेवर अवलंबून असते. योग्य कर्माचा आरंभ न केल्यास त्या कार्यत्यागाला सिद्ध पुरुषाची कर्म न करण्याची सिद्धी, योग्य कर्माचा आरंभ न केल्यास तर कर्मत्यागाला सिद्ध पुरुषांची कर्म न करण्याची सिद्धी मिळणार नाही. जे कर्म करावयाचे ते अलिप्तपणे केल्यासच नैष्कर्म्य स्थिती प्राप्त होते. जोपर्यंत कुठलीच इच्छा न होण्याची स्थिती प्राप्त होत नाही तोपर्यंत कर्म करणे शिल्लक राहणारच. केवळ कर्म टाकल्याने कर्मत्याग होत नाही. शरीराच्या प्राथमिक गरजा भागविण्यासाठी तर कर काही ना काही कर्म करावेच लागते. तहान, भूक या गोष्टी इच्छा होतातच, झोप येतेच. एकही कर्म न करता कोणीही कधीही क्षणभर देखील राहू शकत नाही. प्रकृतीपासून उत्पन्न गुणांच्या आहारी जाऊन प्रत्येकाकडून कर्म कर करविले जातेच. कर्मेंद्रियांना ताब्यात ठेवून मनाने विषयाचे चिंतन करणे हे ढोंगीपणाचे लक्षण आहे. नित्य कर्म हे केलेच पाहिजे. कर्म न करण्याने शरीराचे योग्य काम होणे शक्यच नाही. जे जे कर्म योग्य आहे, आपला स्वभावधर्म म्हणून सहज समोर आले आहे, ते हेतूचा त्याग करून आचरावे. स्वभावाने स्वधर्माचे जो आचरण करतो तो मोक्षाला जातो. त्याबद्दलची एक कथा आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली, त्याला सृष्टी रिकामी नुसती राहणे योग्य न वाटल्याने त्याने सर्व भूते निर्माण केली. धर्माचे स्वरूप अत्यंत सूक्ष्म असल्याने असलेल्या त्यामागचा भाव भूतांना समजेना. मग ते ब्रह्मदेवाला विनंतीपूर्वक म्हणाले, आम्ही कशाच्या आश्रयाने कालक्रमणा करावी? त्यावर विधात्याने त्यांची चार वर्णात विभागणी केली: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. शिवाय त्यांनी करावयाची कर्मेही सांगितली. अर्थात ज्याच्या अंगी जो गुण असेल त्याचा त्यांनी स्वीकार करावा. स्वधर्म श्रद्धापूर्वक आचरावा. स्वधर्म आचरणाने इष्टदेवतांचे पूजन केल्यास ते तुमच्या भल्याची काळजी घेतीलच. तुम्ही जर स्वधर्माशी एकनिष्ठ आचरण कराल तर तुमची सर्व दुःखे नाहीशी होऊन तुम्हाला सर्व भोग भोगता येतील. मात्र सर्व भोग आधी त्या परमेश्वराला अर्पण करावेत. अग्नीमध्ये भोजन सामग्रीचे अंशतः हवन करणे, देवाची पूजा करणे, काही कारणप्रसंगी ब्राह्मणाला, पूज्य जातींना जेवू घालणे, गुरुभक्ती करावी, अतिथीचा योग्य आदर सत्कार करावा, समाजाला सुखी होण्यासाठी मदत करावी, हे सर्व धार्मिक व्यवहार आहेत. ब्रह्मदेव म्हणतात, तुम्ही सर्वांनी आपापल्या कर्मात दक्ष असावे. सर्वांना तृप्त करण्याने पापांचा नाश होतो. केवळ स्वार्थ स्वार्थाचाच विचार करतात ते पापी होत. स्वधर्मरूपी यज्ञाने संतुष्ट केलेले देव तुम्हाला योग्य ते भोग मिळवून देतात. मात्र त्यांनी दिलेल्या वस्तू त्यांना न देणारा चोर असतो. रामदासी संप्रदायात एक पसाभर धान्य भिक्षेत मिळाल्यास मूठभर देणाऱ्याला परत करावी ही कृती देणाराचे हात घ्यावे हेच सांगते. प्रसाद खाल्ल्याने पापापासून मुक्त होतात. म्हणून अन्न त्या पोटातील वैश्वानर रूपी अग्निनारायणासाठीच तयार करण्याची इच्छा ठेवावी. स्वधर्म आचरणाने यज्ञकर्म आचरल्याने पाऊस पडतो, मग जन्म मग अन्न उपजते व त्यामुळे जीवन जीवांना जन्म मिळतो. वेद परमात्म्यापासून व कर्म वेदापासून निर्माण उत्पन्न होते. याप्रमाणे ईश्वरी चक्राला समोर ठेवून जो वागत नाही, इंद्रियांमध्येच रमतो, त्याचे जीवन पापमय व्यर्थ होय. जो आत्मस्वरूपाला जाणतो व त्यामध्ये रमतो त्यास त्याला देहधर्म असूनही तो कर्मामध्ये लिप्त होत नाही. म्हणून नेहमी आसक्तीचा त्याग करून अत्यंत योग्य तो स्वधर्म त्याचे आचरण करीत जा. कर्मयोग आचरल्याने जनक वगैरे सिद्ध झाले. जनक म्हणत असे, मनकृतम कर्म न शरीरकृतम. मनाने केलेले कर्म खरे कर्म होय. तो शरीराने जे जरी एखादे व्यावहारिक कर्म करीत असला तर त्याचे मन सतत ईश्वरचिंतनच करीत असे ईश्वर चिंतनच करीत असे. आपण स्वधर्माचरण करीत गेलो की लोकांसाठी एक आदर्श उदाहरण होईल. कारण लोक महाजनो येन गतः स पंथः असे मानतात. ब्रह्मपद पावलेल्या लोकांना पण बहुजन समाजासाठी काही कर्तव्य करावेच लागते. अज्ञानी जनांसाठी धर्माचे आचरण करून दाखवावे. माझ्याकडेच बघ असे श्रीकृष्णाला म्हणतात. माझ्याकडेच बघ असे श्रीकृष्ण म्हणतात. मला काही दुर्मिळ ते मिळवायचे नाही. त्रैलोकात मला कोणतेही कर्म केले पाहिजे असे नाही, तरी मी कर्मे करतोच. जर मी कर्माविषयी उदासीन राहीन तर माझ्याप्रमाणे सर्व जग कर्म करणार नाहीत, त्यांचा नाश होईल. त्या नाशास व प्रजेच्या लोकाचार बिघडविण्यास मीच कारणीभूत होईन. ज्यांना लोकसंग्रह करावयाचा त्यांनी अनासक्त वृत्तीने कर्मे करावीतच.
कर्मासक्त अज्ञान लोकांचा बुद्धिभेद करू नये. त्यांच्यासमोर चांगल्या कर्माची स्तुती करावी. प्रत्येकाकडून त्याच्या त्याच्या प्रकृतीकडून कर्मे होतात, पण अहंकारामुळे मनुष्य स्वतःकडे कर्तेपण घेतो. देहाभिमानाचा त्याग करून गुणकर्मे ओलांडून त्या कर्माचे आपण केवळ साक्षीदार आहोत असे आहोत अशा नात्याने ते वागतात. मायेमुळेच गुणांचा कर्माच्या ठिकाणी आसक्त होतात. गुणांच्या योगाने इंद्रिये आपापले व्यवहार करतात. ते दुसऱ्याचे कर्म उगाचच आपल्या खांद्यावर घेतो. जो दुसऱ्याचे कर्म उगाचच आपल्या खांद्यावर घेतो त्याला बद्ध म्हणतात. तू चित्त माझ्यावर केंद्रित करून मला सर्व कर्मे अर्पून निरीच्छ, निरहंकार आणि संशयरहित होऊन युद्ध कर. जे कोणी श्रद्धाळू व निर्म निर्मत्सर मानव माझ्या मताप्रमाणे वागतील ते देखील कर्मबंधनातून मुक्त होतील. ज्ञानी देखील आपल्या प्रकृती धर्माप्रमाणेच वागतात. साधकाच्या मार्गात अनुराग, दुसऱ्याची अजिजी करणे व द्वेष करणे आड येतात. त्यांच्या अधीन होऊ नये. उत्तम प्रकारे अनुष्ठान केलेल्या परधर्मापेक्षा कठीण असला तरी स्वधर्मच योग्य होय. जे आपल्यासाठी योग्य नाही त्याची इच्छाच करू नये. स्वधर्मे निधनं श्रेयः प्र परधर्मो भयावह. मग अर्जुन विचारतो, श्रीकृष्णा, स्वतःची इच्छा नसतानाही जबरदस्तीने पुरुष कुणाला प्रेरणे कुणाच्या प्रेरणेने पापाचरण करतो? श्रीकृष्ण सांगतात, रजोगुणामुळे काम व क्रोध निर्माण होतात. त्यांच्यात तमोगुणही असतोच. आशा, भ्रांती, तृष्णा व क्रोध, अ तृष्णा, अहंकार, दंभ, माया यांनी साधूचे समुदाय भ्रष्ट झाले. हे जीवाला अगदी बिलगले आहेत. हे कुणाच्यानेच आवरल्या जात नाहीत. हे सर्व कामाचे कामाने ग्रासलेले आहेत. ज्ञान हा कामक्रोधाच्या सोबतच राहते. ज्ञान ह्या कामक्रोधाच्या सोबतच राहते, म्हणून ते गूढ वाटते. आधी कामक्रोधावर विजय मिळवून मग ज्ञान प्राप्त करावे, तर काम कामक्रोध कधीच जिंकल्या जात नाहीत. इंद्रिये, मन व बुद्धी ही कामाची स्थाने होत. ही ज्ञान झाकतात, पण त्यांच्या जिंकण्याचा एक उपाय आहे. आधी इंद्रियांवर ताबा मिळविणे आवश्यक आहे. इंद्रिये ही ज्ञानाची विरा विरोधक आहेत. इंद्रियाकडून मन, मनाहून बुद्धी आणि काम बुद्धीहून श्रेष्ठ आहे. मन वाप आवरता आले की बुद्धी स्वतंत्र होते. मग कामक्रोध पार निघून जातात. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की तुमच्यावर ताबा तू मनावर ताबा मिळवून या कामाची हकालपट्टी कर, मग ते साप नाहीसे होतात. मग तो साधक आपले सुख आपणच भोगतो. या अध्यायात प्रत्येकाने आपला धर्म निष्ठेने पाळावा असे सांगितले आहे. धर्म म्हणजे वागण्याची रीत. पतीशी पत्नीची योग्य तऱ्हेने वागण्याची रीत म्हणजे पतिव्रता धर्म. तसे मातृधर्म, पितृधर्म, पुत्रधर्म, समाजधर्म असे अनेक प्रकार आहेत. त्या त्या प्रकारे प्रत्येक भूमिकेप्रमाणे त्या त्या धर्माने वागावे. व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकजण त्याला जे योग्य वाटते त्याप्रमाणे वागतो. त्याला आडकाठी करू नये. स्वतःच्याच धर्माचे निष्ठेने पालन करावे. दुसऱ्या धर्माचा द्वेष करू नये. त्याला नावे ठेवू नयेत. समाजात प्रतिष्ठित समजले जाणाऱ्यांनी आपल्या स्वधर्माचरणाने लोकांना आदर्श घालून द्यावा, हे या अध्यायाचे सारभूत समजावे. श्रीकृष्ण पुन्हा एक मर्मकथा सांगेल. तो चौदावा अध्याय आपण चौथा अध्याय आपण पुढे पाहूया.